सूरज स्पोर्ट इंचार्ज विनायक जोशी यांनी संपादन केलेल्या युथ स्पोर्ट्स साप्ताहिकचे प्रकाश सोमन यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राला एक नवे व्यासपीठ मिळाले असून युथ स्पोर्ट्स साप्ताहिक या पूर्णतः मराठी आणि केवळ क्रीडा विषयांवर आधारित साप्ताहिकाचं 28 जुलै रोजी कुपवाड इथं नुकतंच उद्घाटन नामवंत समाजसेवक आणि वेधशाळाचे कार्यकारी सदस्य प्रकाश सोमन यांच्या हस्ते संपन्न झाले. या साप्ताहिकाचे संपादक विनायक जोशी हे स्वतः राष्ट्रीय वेटलिफ्टिंग खेळाडू असून त्यांनी जिल्ह्यातील ग्रासरूट स्तरावरील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं या हेतून या साप्ताहिकाची संकल्पना साकार केली. उद्घाटन प्रसंगी बोलताना प्रकाश सोमन म्हणाले, मी आजवर अशा प्रकारची संकल्पना कुठंही पाहिलेली नाही. ही एक लहान सुरुवात वाटत असली तरी विनायक जोशी यांचं कार्य भविष्यात महाराष्ट्रात नोंद होईल इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे. याचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत जाईल याची खात्री वाटते. या कार्यक्रमाला प्रसिद्ध बुद्धिबळ प्रशिक्षक श्रेयस पुरोहित, वर्धमान कोल्ड स्टोरेजचे मालक NB Bagne हेही उपस्थित होते. बागणे यांनी साप्ताहिकाच्या पुढील वाटचालीसाठी सहकार्याची ग्वाही दिली आणि युथ स्पोर्ट्ससाठी आपल्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित मान्यवरांनी जिल्ह्यातील खेळाडूंनी या साप्ताहिकाचा लाभ घ्यावा असं आवाहन केले. युथ स्पोर्ट्स साप्ताहिक हे केवळ बातम्यांचे नव्हे तर प्रेरणा, माहिती आणि संधींचं व्यासपीठ ठरणार आहे असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.